फोबिया म्हणजे काय? फोबियाला मराठीत भय, भीतीचा विकार किंवा भयग्रस्तता असे म्हणतात. हा एक मानसिक आजार आहे ज्यामध्ये एखाद्या विशिष्ट गोष्टीपासून, स्थळापासून किंवा परिस्थितीपासून अतार्किक आणि तीव्र भीती वाटते. ही भीती इतकी तीव्र असते की त्या व्यक्तीचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊ शकतं. फोबिया ही एक मानसिक स्थिती आहे जिथे व्यक्तीला काही विशिष्ट गोष्टी, लोक, प्राणी, जागा किंवा परिस्थिती यांच्याविषयी अतीव तीव्र, अनावर व अशास्त्रीय भीती वाटते. फोबियाचे प्रकार. Acrophobia उंचीची भीती, क्लास्ट्रोफोबिया बंद जागेची भीती, Arachnophobia कोळ्यांची भीती, Agoraphobia मोकळ्या जागांची किंवा गर्दीची भीती, Nyctophobia अंधाराची भीती, Thanatophobia मृत्यूची भीती, Social phobia social anxiety लोकांसमोर बोलण्याची, वागण्याची भीती, ट्रायपॅनोफोबिया इंजेक्शनची भीती, मायसोफोबिया धूळ, मळ किंवा जंतूविषयीची भीती, ॲल्युरोफोबिया मांजरींची भीती. फोबियाची लक्षणे: हृदयाचे ठोके वाढणे, घाम येणे, श्वास घ्यायला त्रास, चक्कर येणे, त्या गोष्टीपासून दूर पळून जाण्याची तीव्र इच्छा, चिंता किंवा घाबरटपणा. उपचार: मानसोपचार, संमोहन उपचार, औषधोपचार आणि ध्यानसाधना उपचार, रेकी हिलिंग उपचार. धन्यवाद. समुपदेशक अश्विनी कुमार.